जय हिंद उद्योग समूहाच्या वतीने जय हिंद Career Academy आणि अभ्यासिका सुरू करण्यात आली आहे.
विद्यार्थ्यांना शिक्षणासोबतच विविध स्पर्धा परीक्षा देणं काळाची गरज बनली आहे. स्पर्धा परीक्षातून मुलांचं उत्तम करिअर होऊ शकतं. याकरता विद्यार्थ्यांना शाळा महाविद्यालयासोबत स्पर्धा परीक्षा तयारी, मार्गदर्शन व शांत अभ्यासिकेकरता जय हिंद उद्योग समूह सामाजिक जाणीवेतून जय हिंद Career Academy व अभ्यासिकेची सोय केली असून याचा शुभारंभ 30 मार्च रोजी सौवश्री बब्रुवान माने देशमुख, सौवश्री गुरुशांत भतगुणगी यांच्या हस्ते जय हिंद हाऊस, तिसरा मजला, कोटणीस नगर, विजापूर रोड इथं होणार असल्याचं संचालक समर्थ माने देशमुख व मार्गदर्शक काशीनाथ भतगुणगी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यामध्ये 100 विद्यार्थ्यांची स्वतंत्र कंपार्टमेंट बैठक व्यवस्था असून विविध संदर्भ ग्रंथ, दैनिक वर्तमानपत्र, मासिक वाचनार्थ उपलब्ध असणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
मुलांना विविध स्पर्धा परीक्षा शालेय जीवनापासून तयारी व्हावी त्यासाठी आमची लाखो रुपये खर्च झाले, तुमचंही नेहमी सहकार्य लाभला. परंतु आम्ही एक हक्काचं जागा मागत होतो आणि एक सहकार्य मोठं, कारण IAS IPS घडवायचं असेल तर एका दिवसात होत नाही, त्याला पाठीमागं बॅग लागतो, अभ्यासिका लागते, वातावरण लागतं, पाठीमागं खूप मोठं शिक्षक वृंद लागतं. तर त्यासाठी जय हिंद परिवार याची सुरुवात आम्ही केली होती 2014मध्ये. त्यांची 5 मजली बिल्डिंग, पहिलं मजलं द्या, दुसरं मजलं द्या, असं करत करत तिसऱ्या मजल्यावरची बिल्डिंग त्यांनी सामाजिक दायित्व या नात्यानं एक या उपक्रमासाठी दिली आहे आणि त्याला नाव दिलं आपण जय हिंद Career Academy. तर याचा शुभारंभ आपण येत्या 30 तारखेला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती आपण करतोय.
ही सोय 31 मार्चपासून सुरू होत असून याचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन मेजर तुकाराम राठोड आणि काशीनाथ भतगुणगी यांनी यावेळी सांगितलं. या पत्रकार परिषदेस काशीनाथ भतगुणगी, मेजर तुकाराम राठोड, बब्रुवान माने आदी उपस्थित होते.